छगन भुजबळ हे नाशिकमधून लोकसभा लढवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. भुजबळांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची भूमिका भाजपनं घेतली. मात्र घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचे संकेत भुजबळांनी दिले. भुजबळ हे ज्येष्ठ नेते असल्यानं त्यांना चर्चेचा अधिकार आहे. पुढील दोन दिवसात निर्णय होईल अशी प्रतिक्रिया तटकरेंनी दिली आहे.
एक तर ते नाशिक जे आहे ते आमच्याकडे आली पाहिजे. नाशिक आमच्याकडे आल्यानंतर जे आहे मग आमच्या अनेक लोक जे आहेत उमेदवारी करू शकतात, त्यांच्याबद्दल चर्चा होईल आणि मग एकमताने ठरवतील की कोण आहे ते.
भुजबळ साहेब पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. गेले चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं योगदान मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिलेलं आहे. अशा वेळेला भुजबळ साहेब त्यांच्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करत असतील तर तो त्यांचा निश्चितपणाने अधिकार त्या ठिकाणी आहे. महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी बसून या संदर्भातला सुद्धा निर्णय <clears throat> एक दोन दिवसामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी.